आपण भाजे गावामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी काही तरुण आहेत, आपण तरुणांना भेटणार आहोत की खरं तर जी विधानसभा आता आहे, विधानसभेचं वातावरण त्यांच्या गावामध्ये काय आहे, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे विधानसभेसंदर्भात आपण त्यांना विचारणार आहोत. आपण यांच्यापासून चालू करू. दादा, काय सांगाल तुम्ही सध्या विधानसभेचं वातावरण आहे सगळीकडं, मस्त छान पारावर बसले आहेत तुम्ही सगळेजण, एवढं काय सांगाल?
वातावरण जसं बघायला गेलं तर मावळ विधानसभेमध्ये सुनील शेळके विरुद्ध बापूसाहेब भेगडे असं हे समीकरण आहे.
बरं.
तर मग या मागील 5 वर्षात बघता सुनील शेळके यांची कामं बघता त्यांनी खूप कामे केली.
तुमच्या गावात कामं किती झाली?
आमच्या गावात कामे म्हणजे भरपूर झाली. गावातले रस्ते असतील, सुशोभीकरण असेल चौकाचं, अशी खूप कामं आहेत ती अण्णांनी केलेली आमच्यासाठी.
केलेली आहेत.
हो, नक्की.
तरुणांसाठी काय काय केलेलं आहे?
तरुणांसाठी म्हणजे आमच्यासाठी शाळा कॉलेजची व्यवस्था केलेली आहे. आमच्या शाळेचं तिथं काम चालू आहे, त्या शाळेतील जो आपण म्हणतो की हॉल असतो, तर त्या हॉलचं पण काम अण्णांनी केलं आहे.
हां हां केलेलं आहे.
गावातील रस्ते असतील किंवा आमच्या गावात VPS high school आहे, तर शाळेत लांबून आजूबाजूच्या 10 गावातून मुलं येतात, तर त्या मुलांसाठी अण्णांनी सायकल वाटप केलं आहे.
हां हां सायकल वाटप केलं, म्हणजे बऱ्यापैकी त्यांनी ते काम केले.
हो, बऱ्यापैकी काम केलेले आहे.
असे आपण ह्यांना विचारू. दादा, तुम्ही काय सांगाल, कसं वातावरण सध्या?
वातावरण चांगलंच आहे आमच्या इथं पण. अण्णांनी बरीच कामं केले. आता तुम्ही बघू शकता, पोरांसाठी खेळायला पण नाही का ग्राउंड गेले, रोड वगैरे सगळं नाही का.
ग्राउंड केलेलं, ग्राउंड केलेलं, रोड केलं.
गावात पण तुम्ही गेले ना तर फिरण्यासाठी माणसं येतात,
गावात पण कुठे गेले की भरपूर केलेले आहेत.
हा हा स्टेप्स केलं सगळं केलं.
तर ते धबधब्याला ते स्टेप्स वगैरे केले, सगळं केलं.
तुझं आता वोटिंग किती आहे तुझं? पहिलंच वोटिंग आहे?
आहे पहिलंच आहे, पहिलंच होतं.
पहिलंच वोटिंग आहे. बरं दादा, तू काय सांगशील? तू कितवीला आहे आता?
ते आता आपलं सेकंड इयरला आहे.
सेकंड इयरला आहे. काय सध्या कसं वातावरण बघतो तू या राजकारणात कसं बघतोस तू?
वातावरण चांगलंच आहे म्हणा. बघू काय वाटते.
नाही नाही, काय होईल ते होईल, पण तुझं सध्या तुमच्या गावामध्ये ज्या तरुणांसाठी जे सुखसोयी पाहिजे त्या सुखसोयी आलेल्या आहेत का?
आलेलं ते.
आलेल्या आहेत.
हा.
तू समाधानी आहेस या ठिकाणी?
हा.
ठीक आहे, आपण ह्याला विचारूयात. दादा, तू काय सांगशील, तुला कसं वाटतं सध्या, तू कसं बघतोय निवडणुकीकडे?
चांगल्याच मार्गाने बघतोय, आपलं अन्न द्यायला पाहिजे.
तुझं कितवं मतदान आहे? पहिलंच मतदान. मग तू खूप महत्वाच्या टप्प्यावर तुम्ही आहात ऍक्च्युली सगळेजण. पहिलं तुम्ही मतदान करणार आहात, योग्य उमेदवाराला मतदान केलं पण असंही असतंय की नाही?
हा. हा.
वाटतंय का कोण सध्या वाटतंय की तुम्हाला येईल निवडून किंवा कसं पद्धतीने?
सुनील अण्णा.
सुनील शेळके निवडून.
हा.
बरं, कसं कसं बघतोस तू विधानसभेकडे सध्या?
सुनील शेळके येणार निवडून 100%.
सुनील शेळके निवडून. तुझं किती मतदान आहे?
मतदान हा
तुझं मतदान किती, पहिलं मतदान आहे का झालेले आधी?
पहिले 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 पहिले.
पहिलं मतदान करतोय विधानसभेचं तू, बरोबर आहे?
हा.
कसं सध्या तुमच्या गावामध्ये, तू ह्याच गावाचा आहेस, कसं जरा सुखसोयी झालेल्या आहेत तुमच्या गावामध्ये?
हा, असं आहे. हा, झालेलं झालेलं.
काय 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 झालेलं आहे?
झालेलं आहे, असं रोड वगैरे व्यवस्थित झालेले आहेत, लाईट म्हणा.
व्यवस्थित झालेलं आहे, लाईट वगैरे आलेले आहे.
हो.
तुमचं जे भाजेगाव आहे, भाजेगाव पर्यटन दृष्टीने फार महत्त्व, तुमच्या इथं भाजे लेणी आहे, धबधबा आहे, तर ह्या ह्या ठिकाणी ज्या बेसिक गोष्टी पाहिजे त्या ठिकाणी आलेल्या आहेत का पर्यटकांसाठी?
हम्म. हा हो. हो, आलेले आहेत. ते धबधब्याचं वगैरे काम सुनील अण्णा यांनी.
केलेलं आहे.
हो.
त्यामुळे काय फरक पडला तुमच्या गावामध्ये?
पडला ना, पडला ना.
काय फरक पडला?
पर्यटकांमध्ये फरक पडला, पर्यटक वाढले, रोजगार वाढला, सुशोभीकरण.
वाढले पर्यटक, सुशोभीकरण केलं तिथं ना? अच्छा, तर ह्या ठिकाणी आपण काय बोलायचं तुला?
नाही नाही.
ओके. तर ह्या ठिकाणी आपण पाहिलं की जे तरुण आहेत त्या तरुणांकडे आपण खरं तर या गोष्टी सगळ्या आपण विचारल्या आहेत. त्या भाजेगावमध्ये नक्की कशा पद्धतीने जो पर्यटनाच्या दृष्टीने भाजेगाव अत्यंत महत्त्वाचं आहे. या ठिकाणी भाजे लेणी आहे, त्याचप्रमाणे धबधबे आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी असतं. आणि ह्या ठिकाणी काही शेजारी जर गेले तर ह्या ठिकाणी तुम्हाला किल्ले आहेत, अशा बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात आणि पर्यटकाच्या दृष्टीने ह्या ठिकाणी जो धबधब्याचं सुशोभीकरण असेल किंवा लेणीच्या दृष्टीने सुशोभीकरण असेल, ह्या बऱ्याचशा गोष्टी ह्या ठिकाणी सुनील शेळकेंनी केल्यामुळं आम्हाला तर पहिली पसंती आम्ही तर सुनील शेळके देऊ. आणि इथली जी लोकं आहेत, ही जी तरुण आहेत, ह्या तरुणांचं बऱ्यापैकी पहिलंच मतदान आहे, तर पहिलं मतदान ते कोणाला देणार हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल भाजे.